दिल्ली बॉम्बस्फोट प्रकरणी मिरजेत शिवसेनेने पाकिस्तानचा झेंडा जाळला. दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ दहशतवाद्यांनी बॉम्बस्फोट सोमवारी घडवला. त्यात 12 निष्पाप भारतीय नागरिकांचा बळी गेला. या घटनेच्या पार्श्वभूमीवर देशात, महाराष्ट्र राज्यात निदर्शने करण्यात येत आहेत. या बॉम्बस्फोटाचे पाकिस्तान कनेक्शन पुन्हा एकदा समोर आले आहे. या प्रकरणी मिरजेतील महाराणा प्रताप चौक येथे शिवसेना मिरज शहर प्रमुख विनायक सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली बुधवारी पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आला. तर पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आता पाकिस्तानला बेचिराख करून टाकावे. भारतात होत असलेले दहशतवादी हल्ले पाकिस्तानसह पुरस्कृत आहेत. त्यामुळे महायुतीतील मित्रपक्ष म्हणून शिवसेना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत असून एक शिवसैनिक आणि भारताचा नागरिक म्हणून देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत असून शिवसेनेकडून पाकिस्तान बेचिराख करण्याची मागणी यावेळी शिवसेना मिरज शहर प्रमुख विनायक सूर्यवंशी यांनी केली आहे. यावेळी शिवसेना मिरज शहर प्रमुख विनायक सूर्यवंशी, शिवसेना माजी शहर प्रमुख विजयभाऊ शिंदे, सुनील कांबळे पेंटर, रोहित चौगले, प्रकाश जाधव, अनिल सातपुते, गोपी गोरे, शुभम चव्हाण, सुधीर घोंगडे, अभिजित चव्हाण, अनिकेत सातपुते, रवी मिसाळ तसेच शिवसैनिक उपस्थित होते.
छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा, शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांना वंदन करून आज आम्ही दहशतवादी हल्ला करणाऱ्या पाकिस्तानचा राष्ट्रध्वज मिरज येथे जाळलेला आहे. याचं कारण म्हणजे सोमवारी दिल्ली येथे बॉम्बस्फोट घडवण्यात आला, त्यामध्ये 12 निष्पाप लोकांचा बळी गेला. प्रथमतः त्या लोकांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. भारतामध्ये वारंवार दहशतवादी हल्ले होत आता आलेले आहेत, यामध्ये निष्पाप नागरिकांचा बळी गेलेला आहे. आता असाच पुन्हा एकदा दहशतवादी हल्ला दिल्लीमध्ये करण्यात आला. पुन्हा एकदा दहशतवाद्यांनी आपलं तोंड वरती केलेलं आहे. देशाच्या पंतप्रधानांना सांगणं एवढंच आहे की युती म्हणून आम्ही तुमच्यासोबत आहोत, पण नागरिक म्हणून आम्ही तुमच्यासोबत आहोत. पाकिस्तान बेचिराख आता तुम्ही केलंच पाहिजे, त्यासाठी काही येऊ दे, नागरिक म्हणून आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि पाकिस्तानचं कनेक्शन आता हे उघड झालेलं आहे. डॉक्टर शाहीनला ज्या अटक केलं तिचं जैश ए मोहम्मदची कनेक्शन आहे. पाकिस्तानमध्ये त्यांचं ते येणं जाणं आहे, त्यांचं कनेक्शन आता उघडी झालेलं आहे. त्याचमुळे आम्ही आता पाकिस्तानचा राष्ट्रीय ध्वज इथं जाळलेला आहे. पुन्हा एकदा सांगणे एवढंच आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना की आता तुम्ही छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा गनिमी कावा वापरा. शिवप्रताप दिना दिवशीच हा घातपात झालेला आहे. आता पुन्हा एकदा शिवप्रतापाची गरज नितांत देशाला भासलेली आहे. तर तुम्ही एका शिवप्रतापाची आठवण पुन्हा एकदा करून द्या आणि पाकिस्तान बेचिराख करून टाका. आम्ही तुमच्यासोबत आहोत.